जसजसा उष्णतेचा दाह वाढायला लागतो तसतसे डोळे लाल होणे, डोळ्यांची आग होणे, पित्ताचा त्रास, डोकेदुखी, हातापायांची जळजळ किंवा पचनाच्या समस्या उद्भवतात आणि या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे jeera masala sarbat. हे सरबत आपण तयार करताना यामध्ये जरासुद्धा गूळ किंवा साखरेचा वापर न करता महिनाभर टिकणारं हे प्रीमिक्स आपण तयार करणार आहोत. यापासून आपण अवघ्या अर्ध्या मिनिटामध्येच म्हणजे साधारण 30 सेकंदामध्ये सरबत बनवून कसं तयार करता येईल याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण सब्जा भिजत घालणार आहोत. तर सब्जा म्हणजे या अशा काळ्या साधारण छोट्या तिळांसारख्या बिया असतात, याला कोणी तुळशीचं बीसुद्धा म्हणतात. हे आपल्या आरोग्यासाठी खूप थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये याचं सेवन आवर्जून करावं. हे आपण भिजत ठेवूया, तोवर आपण जिरा मसाला सरबताचं प्रीमिक्स तयार करूया. त्याकरता इथे मी 4 चमचे हे जिरे घेतलेले आहेत. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे जिरे, अर्धा चमचा बडीशेप घ्यायची आहे आणि साधारण 8 ते 10 काळी मिरीचे दाणे. या काळी मिरीच्या दाण्याने अगदी तिखटपणा तर येणार नाही, पण चव आपल्या सरबताला खूप छान येईल, त्यामुळे हे आपण यामध्ये घातलेले आहेत. आता हे अगदी मंद आचेवरती जिऱ्याचा हलकासा असा खमंग सुवास सुटेपर्यंत हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. फार आपल्याला जास्त भाजायचं नाहीये, नाहीतर जिऱ्याचा कडवटपणा सरबतामध्ये उतरेल. आता आपण अगदी मस्त खमंग असा सुवास सुटेपर्यंत हे परतलं किंवा एक थंड झालं की मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याची पूड तयार करून घ्यायची. तोवर आता आपण इथे पुढची तयारी करूयात. त्याकरता इथे मी ही खडी साखर घेतलेली आहे. ही अशी खडे स्वरूपात जी खडी साखर मिळते ती शक्यतोवर वापरायची. उन्हाळ्यामध्ये याचं सेवन म्हणजे शरीराला अगदी थंडावा मिळतो. वजनी प्रमाणात ही पाव किलो आहे आणि कपने पाहिलं तर 1 कप आहे. जेवढी साखर घेतली आता साधारण पाऊण कप इतकं मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. गॅस अगदी लहान ठेवायचा आणि साखर विरघळेपर्यंत आपण वाट पाहायची आहे. अधूनमधून मी असं ढवळून घेतलं. आता काय करायचं तर एक लिंबू घ्यायचं आणि ही किसणी घ्यायची. लिंबाचं हे साल जे असतं ते अगदी हलक्या हाताने असं आपण किसून या पाण्यामध्ये घालणार आहोत. हे असं का करायचं, कारण लिंबाचा स्वाद सगळा जो असतो तो या सालीमध्येच असतो आणि ही साल जर अशी किसून घातली तर या सरबताला खूप छान स्वाद येतो. त्यामुळे सगळं साल ह्या एका लिंबाचं मी यामध्ये सगळं किसून घातलेलं आहे. त्यामुळे अगदी मस्त छान फ्लेवर आपल्या सरबताला येणार आहे. जे लेमन फ्लेवर येतं ना ते या सालीमुळेच येतो, म्हणून आपण इथे एका लिंबाचं साल हे असं यामध्ये किसून घातलेलं आहे. यामुळे रंगही छान सुरेख आलेला आहे. आता साखर पूर्ण विरघळली गेलेली आहे. त्यामध्ये जे आपण जिरे, बडीशेप आणि काळा मिरीची पावडर तयार करून घेतली ती यामध्ये सगळीच घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर काळं मीठ घालायचं आणि एक चमचाभर चाट मसाला घालून घ्यायचा आहे. चाट मसाल्याने या सरबताला मस्त अशी चटपटीत चव येते आणि हे सरबत पाचक तयार होतं.
आता हे चांगलं असं उकळून घ्यायचं आहे, अधेमध्ये हलवत राहायचं आहे आणि आपल्याला साधारण चिपचिप असं हे तयार झालं पाहिजे. अजूनही हे हाताला असं चिकट लागत नाहीये, त्यामुळे आपण आणखीन थोडा वेळ हे असं शिजवून घेणार आहोत. साधारण एक 2-3 मिनटं जरी हे शिजवलं तर अगदी बरोबर होतं. सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलंच आहे. जिरा हे थंड आहे, त्याचबरोबर आपण वापरलेली खडीसाखर ही सुद्धा आपल्या शरीरासाठी थंडच आहे. अजून बघा मी एक 2 मिनटं शिजवल्यानंतर आता हे बोटाला मला साधारण मध कशी लागते तसं चिकटसर लागतंय. आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक न करता हे असं चिकटसर पाक झाला की लगेच गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर ज्या लिंबाचं मी साल काढून घेतलं होतं ना तेच लिंबू आता मी यामध्ये पिळून घेणार आहे, म्हणजे आपलं ते लिंबू वायासुद्धा जात नाही. आता हे साधारण 2 लिंबांचा रस मी यामध्ये घालणार आहे. गॅस बंद करायचा आणि मगच आपल्याला यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे लिंबाचा कडवटपणा या सरबतामध्ये उतरत नाही. आणि मग हे थंड झालं की मग एखाद्या गाळणाने सगळं हे असं गाळून घ्यायचं, म्हणजे जिऱ्याचे जे लहान मोठे कण असतात ते सुद्धा सगळे निघून जातात आणि सरबत पिताना आपल्या तोंडामध्ये येत नाही. हे सरबताचं प्रीमिक्स पूर्ण थंड झालं की मग तुम्ही हवाबंद बरणीमध्ये ठेवून अगदी महिना काय 2 महिनेसुद्धा फ्रीजमध्ये असंच ठेवू शकता. हे असं बरणीमध्ये भरून ठेवायचं. यापासून आपण सरबत कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. हे सरबत अगदी आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, कारण आपण यामध्ये पुदिन्याचा वापर करणार आहोत, त्याचबरोबर सब्जासुद्धा वापरणार आहोत. आता इथे आपला जो सब्जा आपण भिजत घातला होता तो सुद्धा अगदी मस्त भिजला गेला आहे. त्यानंतर यामध्ये एक लिंबाची फोड घालायची, म्हणजे दिसायला छान दिसतं आणि स्वादही छान येतो. तसेच पुदिन्याची जर पानं असतील तर ती हाताने अशी चुरून घालायची आहेत, म्हणजे पुदिन्याचा स्वाद या सरबतामध्ये अगदी छान येतो. त्यानंतर 2 चमचे मी हे जे आपण तयार करून घेतलं ते प्रीमिक्स घातलं आणि मग यामध्ये माठातलं छान असं गार पाणी घातलेलं आहे. वरून सजावट म्हणून थोडीशी पुदिन्याची पानं आणि लेमन स्लाइस लावली, म्हणजे दिसायला छान आकर्षक दिसतं. हे सरबत जर तुम्ही दिवसभरात एकदा तरी घेतलं ना तरीसुद्धा डोळ्यांची आग, पचनाच्या समस्या यावर हे अगदी रामबाण उपाय आहे. तुम्हीसुद्धा हे या पद्धतीचं प्रीमिक्स नक्की घरी तयार करून ठेवा आणि पूर्ण उन्हाळा या सरबताचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा छानशा रेसिपीसह लवकरच भेटूयात. धन्यवाद.